मंडळी, आम्ही चाललोय आता संक्रांतीसाठी तयार झालेलो आहे. आणि मी ही साडी नेसलेली प्रियांकाने घेतली होती मला. आणि मीना पण तयार झालेली. झुबं बिबं घातलेत कानातले. हां. तर चाललोय आम्ही राम मंदिरावर चाललोय, जवळच आहे इथून. तर अक्का पण दाखवते मी. अक्का पण मी केरळवरून साडी आणली होती अक्काला, तीच नेसायला सांगितली मी.
कुठलं?
केरळ.
मध्ये नव्हती गेली.
तर ते हां, कॉटन.
कलर दुसरा आणला. पिंकी.
हां.
आणली का बाय?
मंडळी, राम मंदिरावर आले आणि किती गर्दी आहे बघा, तुम्ही बघू शकता. खूप गर्दी, गाड्यांची तर खूपच लाईन लागली लागली. तर आता आम्ही सगळं साहित्य घेतोय बरोबर. आका काय बसली, तिचे पाय दुखतात, जास्त नाही चालू शकत ती. तर आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवते राम मंदिरामध्ये. बघा लाईन लागलेली एवढी, आतमध्ये तर भरपूर आहे लाईन. इकडं मी ना बायका येतात. मंदिर पुढे पण तेवढीच गर्दी, मागे पण तेवढीच गर्दी आहे. खूप गर्दी आहे. मंडळी, इतकं गर्दी आहे ना की आमचं छान झालं, मस्त झालं दर्शन पण आणि मोसम पण छान झालं. तर मीनाचं होतं म्हणून मी थांबले होते, तर मस्त झालं आमचं दर्शन. 1.5 तास आम्ही लाईनमध्ये होतो.
4 दिवसाला पाहिजे.
काय काय काय?
हेडो हेडो म्हणजे आमच्या बायला शिकवायला.
रामाचं पाठ.
पप्पाकडे हाय नंबर माझ्या, पाठव मोबाईल. मोबाईल राहिलाय माझा, मोबाईल राहिलाय.
तिला मी ओळखलं की, पण तिने कुठे ओळखलं? इकडे उभा राहा.
आमचं सगळ्यांचं झालंय वौसून वगैरे आणि खूप वेळ गेला आमचा याच्यामध्ये. खूप गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे. आणि
हा, व्हिडिओ सांगितलाय. इकडे बघा, इकडे बघा.
सीना नदी हे मोठं धरण आहे. जलव्यवसाय. मोठी बहीण आहे खूप वर्षानंतर, कारण ऐकायला पण येत नाही मला ती.
लय काढलेत बघा आता बघ.
ओसून वगैरे झालं की परत सगळं आमच्याकडे विडे घेतात असे. तर ते विड्यांमध्ये 25 सुपाऱ्या, 25चा विडा आहे, 25 पानं, लवंगा, हळकुंड वगैरे सगळं असतं. हे आका भरते हे विडा.
दोन घालते मी. बाया बी कोण घेते ना कुणाची?
साहेबराव पाटलांची.
आता आलेत किती किती घातलं तुम्ही?
दोन घातलं, तुम्ही तिघी जणी घाला.
हा, घाला तुम्ही.
ए दीदी, ए दीदी, थांबा तिला का हो?
टाका, टाका, काय होतंय त्यात? झाला कार्यक्रम, खूप छान वाटलं. चाललोय घरी आता आम्ही. आकाचा हळूहळू चालते बघा आका, तिला जरा वेळ लागतो. आणि राम मंदिर आहे हे, खूप मस्त आहे, खूपच छान. आणि एवढी गर्दी होती की बाप रे, भयानक गर्दी होती. आणि निघालोय आम्ही आता, 6 वाजले ऑलमोस्ट. तर चला बाय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.